हॅलो. अहो, आज विषय जरा हार्ड झालाय नाही का. आम्ही चाललोय जरा अकलूज वगैरे फिरायला, तर जरा आपण पाहून येऊ शकतोय कसा विषय आहे कसा नाही. जरा चाललोय बाहेर, Reel bill काढायचे आहे ते आपल्याला, Reel वगैरे नाही का. Reel आणि Realityचा काय विषय आहे तुम्हाला सांगतो गेल्यावर, तर तुम्ही प्लीज बघा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. महत्त्वाचा मुद्दा, बघताय पण राव सबस्क्राईब करत नाही, असली गद्दारी आपल्याला चालत नाही, नाही का. खोकून गोली ठोकून टिंगून खाऊन गोली बुक्की टिंगून. आणि सूरज चव्हाणला सपोर्ट करा भावांनो, नाही का.
क्यों नहीं?
तर तुम्हाला माझं एवढंच म्हणणं आहे नाही का, सबस्क्राईब करा आपलं चॅनल. हा खाऊन गोळी SQRQZQ बुक्की टिंगून. तर भेटतो तुम्हाला. हा Reel आणि Realityचा काय विषय असतो तुम्हाला सांगतो मी गेल्यानंतर, तर फक्त ध्यान राहू दे माझ्याकडे नाही का. हसून पागल करणारा चॅनल आहे भावानो, फक्त लक्ष राहू दे. हां, तर भेटतो तुम्हाला. बॉडी थोडी उतरली तर आपण करू तयार अजून नाही का. भेटू तिकडे गेल्यावर तुम्हाला भेटतो. जरा धिंगाणा खूप करणार आहे आता बरं का, विषय खोल होणार आमचा. जरा जातो विरींकड बिरींकड, आणि तिकडे गेल्यानंतर Reel वगैरे शूट करायचं आहे. फ्री फायरचा टुर्नामेंट वगैरे चालू आहे, तर पण काय आमचं काय नंबर लागत नाही, खालूनच वर यायला लागलो नाही का, <laughs> वरनं काय येणार आम्ही. बघू जरा काय होत विषय खोल. फोन आलाय, कोणाला बोलायचं आहे, कोण आपल्या नशिबात आहे एवढं.
आणि भावांनो काय म्हणतात त्याला, इंस्टावरती व्हिडिओ शूट करते ती. त्याची इंस्टाची ID बायोमध्ये दिलेले आहे. बाय बाय नाही यार, ए शूट कर रे त्याला.
अबे साले.
आणि तो डायलॉग म्हण, डायलॉग काय होता तो डायलॉग कशी सांगू तुला बरबादी ग, ढाबळांग ढाबळांग चापूक झपूक चापूक झपूक चापूक झपूक जुपलुक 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 चांबडी चांबडी चमकते उन्हात लका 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 ए लका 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 लका. आणि हा camera ultra pro max
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई?
ए असा व्हिडिओ बनवते ते भावांनो, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो. आणि कॅमेरामॅन एकदा कॅमेरा हलवून दाखवा. हा असा कॅमेरा हलवावा लागतो, इफेक्ट नॅचरल इफेक्ट असते ते.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे।
आणि हा हा डान्स पाहिजे फक्त तुम्हाला रील स्टार बनवण्यासाठी. हा डान्स जर तुम्हाला आला तर तुम्ही फेमस. तांबडी चांबडी चमकते उन्हात.
अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा है क्या?
हा हे बघा, हे असे Reel शूट करते ते. आणि Instagram वरती जे रील्स तुम्हाला येतात त्यांच्या कुठं आहे पाऊस? पाऊस कुठं आहे?
अरे लावड्या काढायचं बदली तुला.
परत परत.
S Q L Q L Q.
झलक्यू.
आलं माझ्या जिगली मितला.
<laughs> पाऊस धारा.
गोलीगत एस क्यू एल क्यू एल क्यू खून गोलीगत.
वल वल्ल ग तुझं आता मन भरलं ग.
ह्याच्यात लय वाईट होते रे, लय जवळ दिसतोय तो काय.
बघ बरं, 1 1 1 X नाही, 1 X नाही का?
1Xच आहे ना, आपण ब्लॉग चालू करतोय नाही का?
ए काय किती सांग, गाणं कुठला आहे?
तर आलोय हे रेल काढायला. ओके. आपण आलोय तर रेल काढायला भावांनो. गाईज, रिस्पेक्ट बनते, रिस्पेक्ट बनलीच पाहिजे, कारण किरकोळ माणसं आहे काय, सगळे दिसतंय तेवढं आपलंच आहे.
मी पण दगड मारलं.
खालनं किती पण वरती दगड मारू द्या, वर खालनं दगड वरती पोचतच नाहीत.
क्या बात है सर, क्या बात है सर.
खालनं खालनं किती बी दगड मारू द्या, वरती पोचत नाहीत. वर कस काय गेला बहिणचोत <laughs> दगड, वर कस काय गेला?
तर हा हे ब्लड, आपलं ब्लड काय ना,
गाणं कुठलं आहे सामने?
तुला तर पाठवू गेला लक्ष का ना, ह्याच्यात लॉक शूट करू.
हे बर्ड्स चालू नाही बरं का, तरी पण मी घातलाय का तर का श्यामल्या तोंडापाशी काय चेट आहे का माझे?
गाणं बघ की, कुठलं गाणं आहे?
मराठी गाणं.
ओनली शो ऑफ गाईज.
थांब की लावड्या, गाणं बघू दे का आपल्याला चांगलं.
गाणं बघायचं नसतंय, ऐकायचं असते. पाहू सांगा त्याला.
अरे गाणं बघू दे रे, प्लीज प्लीज.
प्लीज
तुझ्या आईचं गाणं आहे का? अरे त्यात आहे लावड्या गाणं.
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे.
क्या कर रहे हैं यार तू?
गाईज थांबा 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं.
तर आपलं टुर्नामेंट बघू शकता.
टुर्नामेंट चालू झालेलं आहे आमचा. असा रँक मध्ये प्रथम क्रमांक आलता.
दाखव तिकडे कॅमेरा. असली मोटिवेशन गाणं लावत आहे भावानं, तरी पण काय उपयोग होणार नाही आमचा. ही बघा.
लाजतोय मी पण लाजतोय.
लावलेलं आहे भावानं गाणं.
बे
लक्ष्मण लाव, लक्ष्मणला लाव.
बँड का चोदड इसको मैं चोद.
हे गाईज, आणि एक लेजंड आमचा लीडर बघू शकता.
गाणं ऐकायचं नुसतं भावानं हातावर करायचं. ए बोला का?
प्यारी समझ गई.
साऊंड काढावं लागेल कॉपीराइट मधला. होतंय का नाही का आयचं? हात दुखायला लागला एक तर.
एवढा लवकर स्क्वॉड आले ते.
विषय खोल. भावानो, सकाळपासून खेळतो गेम, पण एक पण बुया नाही.
भावांनो, एक महिना झाला प्रॅक्टिस करतोय, पण वाटलं होतं चौथ्या राऊंड पर्यंत येईल.
यश काय मिळणार.
भावाला उतरलं तसं टेका पाडलेला होता. बघू शकता, बेकार झाला.
हो, रक्षाबंधनला आम्हाला कोण राखी बांधली नाही बरं का. या गोष्टीचं खूपच दुःख आहे. बांधले तर राखी पण नाही का, सख्या बहिणीचा विषय वेगळा असतो.
लाडकी बहीण.
लाडकी बहीण योजना म्हणजे सख्या बहिणीचा विषय वेगळा असतो. आता आम्हाला नाही तर सख्या बहिणी, आम्ही आहे एकुलते. करायचं काय?
नाही करायचं तरी काय?
नाही करायचं काय, करायचं काय तुम्ही सांगा, कमेंट करून सांगा. नाही तर तिथनं लाईव्ह जरी चांगलं चालतंय. तर ह्याला एक नाही बहीण.
भावांनो, बहिणी येते त्या.
हा.
हे तिथे पण खिशात नाही मनी.
राखी आणते त्या 30 रुपयाची, पैसे नेतात ते 400 रुपये. काय करायचं सांगा तुम्ही? पद्धतशीर नाराज बी करू वाटत नाही का, तर लाडकी बहीण योजनेतलं 1.5-3 हजार रुपये पडल्यामुळे त्यांना बी काय बोलायला येत नाही.
नाराज बी करू वाटत नाही भावांना. आणि पैसे कसं आहे भावांनो.
पैसे कसं आहे, माणसं ताटायला लागले ती, काय खरं नाही बरं का. हो, हा आमचा माणूस ए लय वाईट माणूस आहे. इकडे बघा, जैन मलिकला सुद्धा मागे टाकतोय.
अरे गॉड, 19-20 का ही तो फर्क है बस.
जैन मलिक गेला थोडा.
ओमकार कुचेकर भैया, तुमचं म्हणणं काय रक्षाबंधन तेवढं व्यक्त करा.
हा, तुमचं म्हणणं काय रक्षाबंधनला या गोष्टीवर? मग चेष्टा नाही तर ब्लॉग चालू आहे हो. हसा, हसाल तर फसाल.
सांगा तिथं काय बोल गेला असते काय.
नादला की तोडला. ॲस्थेटिक बॉय, ॲस्थेटिक बॉय कशी कपडे वापरताय बघा, स्टायलिश लुक. इकडे बघ काय झालं, तिकडे काय अरे क्या क्या करूं मैं?
घर
हो, उदय बाय दिसतंय का प्रॉफिट?
एकदम ओके. सांगा तुम्ही तुमचं मन.
सांगा, तुमचं म्हणणं काय आहे ब्लॉग विषयी? तुमचं काय म्हणणं आहे रक्षाबंधनचं काय विशेष?
अहो, सांगा की बाबा इथे ती.
सांगा की हो, तसं का करताय हो? राखी बिकी बांधली नाही कोणी? आयटम आयटम बांधली.
बांधली. सॉरी.
कॅरेटची स्किल ओपन आहे.
आम्ही कुठे चाललोय? आम्ही कुठे चाललोय? मग म्हणलं लक्षाला कुठे चालला? मला मामाच्या गावाला. गाणं कुठलं आठवलं असेल? मामाचा मामाचा लंड मोठा, सोन्या चांदीच्या गोट्या, पडते गाडी पाहूया मामाच्या इकडे जाऊया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं ओंकार?
केलं
फॅन आहे ते, फॅन आपली सेल्फी मागं आलती.
Big fan.
तर भावानो, काय म्हणतो उदय बाय, फक्त दोन शब्द ऐका तुम्ही, कान उघडे ठेवून आणि डोळे बंद करून ऐका.
भावांनो, विषय असा आहे भावांनो,
61 62 सटासट.
विषय असा आहे, काय काय पोरींना वाटतंय काय, भाऊ असं सध्या आम्हाला राखी बांधतात, आमचं काय मन ऐकून घेत नाहीत.
हा. हा हा
पोरींना आलाय ॲटिट्यूड जास्त.
हा बाबू.
एक नंबर.
60 गेली तरी 59.
मग तर काय.
लावा ताकद, आम्ही नाही वाकत.
बोल बोल ग तुझं आता.
हा, उदय भाईचा दोन शब्द भावानं ऐकून घ्या, नाहीतर का नाही.
आणि विषय असा आहे भावानो,
हा, 61 62 60 60.
विषय असा आहे, पोरींना वाटतं त्यांच्या मागे एकच आहे, एक गेली तर 59 याचा संपला विषय.
हा हा हा, लावा ताकद. इथं फक्त उदय भावासाठी हातावर करायचं. ब्लॉग चालू घेऊन बरं का तुला. परिस्थिती बदलावी लागते. आणि
नाही नाही
हा कसं?
भावा, तुला तुझी परिस्थिती बदलायची आणि बदलायची लागते तर तुम्ही त्यांचा संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला
हा हा.
वाह क्या सीन है.
काय आहे.
ए, इकडे येऊ कुठे वर वर इकडे म्हण. संपला इथे.
संपला विषय.
काय म्हणायचं उद्या? संपला संपला इथे.
सप्लाय
काय म्हण एकदा.
सप्लाय
संपला विषय.
संपला.
संपला विषय.
हा भावानो, परिस्थिती बदलायच लागणार आहे. आपण नाही बदलली तरी परिस्थिती बदलायच लागणार. बाकी संपला इथे.
हो संपला विषय.
हा, गपचूप जातोय, गपचूप येतोय.
चालू आहे व्हिडिओ.
हा,
बाय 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 बाय.
व्हायरल व्हायरल.
तर रोहन शेट आलेले आहेत आपले, बघू शकता तुम्ही.
ए,
दाखव दाखव दाखव, टॉर्च दाखव.
खूप काही दिवसांनी भैया आपला आलेला आहे.
टॉर्च आहे काय? व्हिडिओ चालू आहे, नको, ब्लॉग चालू आहे. ते पुण्यात असते बरं का, कधी कुठल्याही कामाला पडू शकतोय.
तर अडचण आल्यास तुम्हाला बघू शकता तुम्ही.
अडचण आली तर हा, बघू शकता, कॉल करू शकता.
कोणाला काय कुठली जागा गावात नसली तर दावून देईल तो.
हा. गुप्त कुठल्या ह्याच्यात आहे? कुठला इंजिनियर? ग्राफिक डिझायनरचा खूप असा मोठा माणूस आहे.
एजंट आहे भावांनो,
एजंट आहे. तुम्ही कधी याला कॉल संपर्क कमेंटमध्ये तुम्हाला यांचा नंबर टाकतो आम्ही, घ्या कधी.
कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, टाकला तर चालेल ना?
टाकणार आहे भाई तुझ्या आहे आता.
हा, खरंच टाकणार आहे. हा. आणि तुम्हाला जर चेष्टा वाटत असेल तर YD गँग सर्च करा एकदा. इथं कर्जे व्हिडिओ काय पद्धतशीर झालेले आहेत.
हा मग तुम्हाला इथं आमचा चौक आहे.
FF चौकात बसून व्हिडिओ वगैरे आम्ही करत असतोय.
मोबाईल बघू,
तर भावानं भेटू तुम्हाला काही मिनिटातच जरा.
लॉक काढून दे.